नमस्कार. एवढी जास्त पोलीस भरती होते हे बघून खूप जास्त आनंद होतोय. आधी आपण पाहिलं की इथे 15,000 पोलीस भरती होणार आहे. त्यानंतर आपल्याला कळलं की अजून त्याच्यामध्ये 1000 प्लस म्हणजे इथं जवळजवळ 16,000 प्लस पोलीस भरती होणार आहे. आणि खरं सांगू तर RR पाटलांच्या काळानंतर हा एक अजून एक पोलीस भरतीचा सुवर्ण काळ आपल्याला दिसतोय. एवढ्या मोठ्या संख्येने पोलीस भरती आपल्याकडला बघायला मिळते. मतलब देवेंद्र फडणवीस यांच्या काळात खूप मोठ्या प्रमाणात पोलीस भरती झाली आणि ती होणार सुद्धा आहे. लवकरात लवकर आपल्याला प्रॉपर जाहिरात सुद्धा बघायला मिळेल. पण इथं एक छोटासा आपण म्हणू शकतोय की ग्लिच आहे, एक छोटासा आपल्याला प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणजे बघा, इथं त्यांनी खूप चांगली गोष्ट केली की ज्या विद्यार्थ्यांना 22-23 मध्ये संधी मिळाली नाही, तुम्ही बघू शकता हे ट्विट जे आहे, ज्या विद्यार्थ्यांना 22-23ला संधी मिळाली नाही तर त्यांना इथं परत भरती प्रक्रियेमध्ये सहभागी करण्यासाठी इथं सरकारने, महाराष्ट्र सरकारने, गृह मंत्रालयाने प्रयत्न केलेत. खूप चांगलं आणि खूप अभिमानास्पद आहे की एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीचा विचार जो आहे तो केला जातोय सरकारकडनं, गृह मंत्रालयाकडनं. पण इथं अजून एक आपण इथं म्हणू शकतो की जे विद्यार्थी आत्ता पोलीस भरती करत आहेत फॉर्म येऊपर्यंत ते वयोमर्यादा ओलांडत आहेत, मग त्यांच्यासाठी सुद्धा सरकारने थोडं काहीतरी केलं पाहिजे. आणि असं केलं तर नक्कीच ही एक पॉझिटिव्ह बाजू दिसेल की जिथे सरकार, गृह मंत्रालय खूप छान पद्धतीने स्टुडंटचा किंवा विद्यार्थ्यांचा विचार करत आहे. कारण की इथं असं होत आहे की जे विद्यार्थी 89 आणि 90चे आहेत तर ते पात्र होत आहेत, पण 91-92चे विद्यार्थी जे आहेत तर ते अपात्र होत आहेत. मग हे कुठेतरी चुकीचं आहे, जिथे घरातील मोठा भाऊ पात्र होतोय आणि लहान भाऊ अपात्र होतोय. मग हे आपल्याला थोडंसं दुःखदायक वाटतं आणि मला सुद्धा असं वाटतं की आपण या गोष्टीसाठी थोडंसं काम केलं पाहिजे, जेणेकरून ही जी गोष्ट आहे, जिथे अपात्रतेची गोष्ट आहे, जी सरकारपर्यंत जाईल, आपल्या देवेंद्र फडणवीस सरांपर्यंत जाईल, गृह मंत्रालयापर्यंत जाईल आणि हा जो निर्णय आहे तो रिव्हर्स होऊन येईल. जेव्हा आपल्याला जाहिरात दिसेल तर जाहिरातीमध्ये सगळेच जण हे एलिजिबल असतील, सगळेच जण पात्र असतील, मग ते 89-90चे असतील किंवा मग 91-92चे असतील. तर हे आपल्याला थोडंसं करावंच लागेल, थोडंसं घ्यावं लागेल, कारण की हे आपल्याला बरोबर वाटत नाही की आधीचा विद्यार्थी पात्र आणि नंतरचा विद्यार्थी याच्यामध्ये पात्र नाहीये. वेळ तर बघा, कोरोना काळामध्ये वेळ सगळ्यांचीच इथं गेलेली आहे, टाइम सगळ्यांचाच गेलेला आहे. बरेच विद्यार्थी काही ना काही कारणास्तव इथं भरती होऊ शकले नाहीत. पण कोरोना तर हे सगळ्यात मोठं कारण आहे जिथं प्रत्येकाला प्रॉब्लेम्स आले, प्रत्येक कुठेतरी आयुष्यात मागे पडलेला आहे. मग सरकारने या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि 91-92 बॉर्न असणाऱ्या, म्हणजे त्यांचा जन्म 91-92 मध्ये झालाय, त्यांना सुद्धा या भरती प्रक्रियेत सहभागी करून घेतलं पाहिजे. लक्षात घ्या, कारण की समजा एकदा जाहिरात आली तर जाहिरात आल्यानंतर आपण त्याच्यावर काहीच करू शकत नाही. आलं तर तुम्हाला ते भरावं लागणार आहे, कारण की लास्ट टाइमला सुद्धा सरकारने हेच सांगितलं होतं की आता जाहिरात आलेली आहे तर आता राहू द्या, आपण नेक्स्ट जाहिरातीमध्ये तुमचा विचार करू. आणि खरंच त्यांनी त्यांचा विचार करून त्यांना आता पात्रता दिलेली आहे किंवा त्यांना आता इथं भरती प्रक्रियेत सहभागी करून घेतलं आहे. पण मग इथं वन्स अगेन प्रॉब्लेम तोच आहे की बाबा मग जुने म्हणजे नवीन विद्यार्थी आहेत आणि जुन्या विद्यार्थ्यांना तिथं संधी मिळते आणि नवीनला नाही, तर मात्र नक्कीच इथं थोडंसं त्यांना वाईट वाटणारच. सरकारने या गोष्टीचा विचार करावा. आपण ऑलरेडी निवेदन दिलेलं आहे, आळंदी येथे सुद्धा आपण निवेदन दिलेलं आहे. तर इथं आपण एक सुंदरसं निवेदन सुद्धा तयार केलेलं आहे. तुम्ही बघू शकता की 2024-25च्या एकत्रित भरती वयोमर्यादा ओलांडणाऱ्या विद्यार्थ्यांना संधी देण्याबाबत आपण हे पत्र लिहिलेलं आहे, हे निवेदन लिहिलेलं आहे, जिथे आपण खरंच खूप जास्त मनापासून आभार मानतोय की सरकारने 89-90च्या विद्यार्थ्यांचा इथं विचार केला. सरकारला मान्य आहे की त्यांचा त्या कालखंडात, कोरोनाच्या कालखंडात वेळ गेलेला आहे आणि पुढील भरती प्रक्रियेत ते पात्र झाले नाहीत. सरकारने त्या गोष्टीचा विचार केला तर तुम्ही आमचा सुद्धा इथे विचार करा, आमचा सुद्धा विचार करा, जे की कोरोना काळातील विलंबापासून, प्रशासकीय कारणापासून, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परीक्षा उशिराने झाल्या, त्यामुळे इथं विद्यार्थ्यांचं कोणत्या ना कोणत्या कारणामुळे वयोमर्यादा जी आहे तर ती ओलांडली गेलेली आहे. मग यासाठी आपण एक खूप विनम्र असं अभिवादन करतोय, आपल्या मुख्यमंत्री महोदयाकडे विनंती करत आहोत की आपल्या या उमेदवारांना ज्यांचा जन्म हा 91-92 मध्ये झाला, जे आता अपात्र होत आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही पात्र ग्राह्य धरा या भरतीसाठी, कारण की ही भरती खूप मोठी भरती आहे आणि इथं संधी प्रत्येकाला मिळाली पाहिजे. प्रत्येकाचं इथं स्वप्न असतं, त्यांचं सुद्धा हे एक स्वप्न आहे की शेवटची भरती असेल आणि इथं मी पूर्ण माझा जीव लावणार आहे आणि मला इथं पोलीस व्हायचं आहे, तर त्यांचा हा लास्टचा चान्स असणार आणि त्यांचं आयुष्य या गोष्टीने बदलू शकतं. तर नक्कीच सरकारने त्यांच्या आयुष्य बदलण्याकडे थोडंसं लक्ष देत त्यांना एक संधी मात्र दिलीच पाहिजे, असं खरंच आम्ही मनापासून इथं एक मागणी करतो आणि सरकारकडून आपण एक सकारात्मक अशी अपेक्षा करतोय. बघा इथं हा जो एक मोर्चा आपण सुरू केलेला आहे, सरकारपर्यंत आपल्याला न्यायचा आहे, त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांची साथ लागणार आहे, कारण की एकट्या दुसऱ्याने होत नसतं. जेवढं जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही गोष्ट जाईल, जेवढी लोकं याच्यामध्ये सहभागी होतील तेव्हाच ही गोष्ट जी आहे ती सरकारपर्यंत जाणार आहे. इथं मोठे मोठे शिक्षक आहेत, त्यांनी सुद्धा सपोर्ट केला पाहिजे. जे काही महाराष्ट्रातले मोठे मोठे शिक्षक आहेत, कांगणे सर असतील, बडे सर असतील, अंकुश सर असतील, या सगळ्यांनीच इथं सपोर्ट केला पाहिजे या गोष्टीला. आणि मी सुद्धा त्यांच्याकडे सगळ्यांकडे इथं विनंती करते की सर तुम्ही या गोष्टीला सपोर्ट करा, कारण की जरी विद्यार्थी 500 असतील, 1000 असतील, पण त्यातील प्रत्येकाची इच्छा असणार आहे की बाबा मी एक लास्ट प्रयत्न करतो आणि पोलीस होऊन दाखवतो. इथं फक्त एकाचीच नाही, त्याच्या मागची त्याची फॅमिली, त्याचे सगळी फॅमिली ही आशेत असते की बाबा 5-6 वर्षापासून आपल्या मुलाने एवढा वेळ दिलेला आहे त्या गोष्टीच्या मागे, तर त्याला एक लास्ट चान्स मिळाला पाहिजे. यासाठी मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोलीस भरती प्रशिक्षण देणाऱ्या शिक्षकाने यामध्ये थोडा सक्रिय सहभाग घेतला पाहिजे आणि या विद्यार्थ्यांना पाठिंबा दिला पाहिजे. आणि ही बाब जी आहे तर ती सरकारपर्यंत, महाराष्ट्र सरकारपर्यंत, गृह मंत्रालयापर्यंत गेली पाहिजे. बघा, ही धुरा आहे तर ही 2 जणांनी सध्याला सुरू केलेली आहे. तर यासाठी मी इथं तुम्हाला त्यांचा नंबर देते. तुम्ही सुद्धा याच शंकेत असाल किंवा या प्रॉब्लेममध्ये तुम्ही सुद्धा अटकले असाल तर तुम्ही कृपया करून या 2 नंबरवर संपर्क साधू शकता. पहिला नंबर आहे नवनाथ, ठीक आहे, नवनाथ तांदळे हे नंबर घ्या, त्यांनीच आपल्याला कॉन्टॅक्ट केला. तर 80, ठीक आहे, 8062058381, तर या नंबरवर तुम्ही संपर्क साधा, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यानंतर गणेश लोखंडे आहे, यांच्यासोबत सुद्धा संपर्क साधू शकता. 9970262986 या नंबरवर सुद्धा तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून संपर्क साधू शकता. सगळ्या गोष्टी ज्या आहेत सध्याला हे मॅनेज करतात, सरकारपर्यंत गोष्ट पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही सुद्धा या बाबतीत सक्रिय याच्यामध्ये सहभागी व्हा जर तुम्ही सुद्धा या प्रॉब्लेमने ग्रस्त असाल तर. Thank you so much. जे काही तुमचे डाऊट्स असतील, शंका असतील, या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. Thank you.